शेतकऱ्यांचा एल्गार, ज्याच्या घरात शेळीचं शेपूट नाही त्यांनी ज्यांच्या DNAतच गौभक्ती आहे अशा शेतकऱ्यांना गौभक्ती शिकू नये. तर शेतकऱ्यांनी थाटले आंदोलन, शेतकरी बचाव आंदोलन संघटनेच्या माध्यमातून काय केले आव्हान, बघा सविस्तर NEWS NMPवर.
नमस्कार, मी दत्ता ढगे, शिव आर्मी शेतकरी संघटना. अगोदरच दुधाला भाव नसल्याने वैतागलेला पिडलेला शेतकरी आणि त्यातच गोऱ्हे आणि भाकड जनावर सांभाळण्याचा अतिरिक्त ताण, त्याच्यामुळे त्याचं कंबरडच मोडलंय. शेतकऱ्यांच्या विरोधातल्या या अन्याया विरोधात लढण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी शेतकरी बचाव आंदोलन.
नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती शेतकरी आंदोलनाची. प्रेक्षकांनो, शेतकरी बचाव आंदोलन या नावाने शेतकऱ्यांनी प्रांत अधिकारी कार्यालयासमोर मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी आंदोलन पुकारले आहे. गोवंश हत्याबंदीमुळे उद्भवलेल्या समस्यावर उपाययोजना करण्याची मागणी करत मोठ्या संख्येने शेतकरी यात सहभागी होत आहेत. या आंदोलनाचे नेतृत्व शिव आर्मी शेतकरी संघटना करत आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी बांधव सहभागी होणार आहेत अशी माहिती देखील शिव आर्मी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दत्ता ढगे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. बघा सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून.
सर्व शेतकरी बांधवांच्यासाठीचा अत्यंत कळकळीचा मुद्दा आणि सध्या जो गंभीर प्रश्न बनलाय, जो शेतकऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यावरती सुद्धा थेट परिणाम करतोय, की या भाकड गायींचं आणि गोऱ्यांचं करायचं काय, या विषयावरती एक नम्र आव्हान करण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आहे. आज एकट्या संगमनेर तालुक्यात दर महिन्याला साधारणतः एक 4 ते 5 हजार गोरे जन्माला येतात. या जन्माला आलेल्या गोऱ्यांचं करायचं काय या प्रश्नावरती उत्तर शोधत असताना कोण त्यांना दूध पाजायचं बंद करतंय, दूध पाजायचं बंद करतंय कारण की त्या गोऱ्याला जर दूध पाजत राहिलं तर घरून काहीतरी जमीन विकून किंवा इतर कुठेतरी कामाला जाऊन मजुरीला जाऊन पैसे कमवून आणावे लागतील आणि ते पशुखाद्याचे आणि इतर पैसे नेऊन त्या डेअरीत भरावे लागतील. भाकड गाई जर विकता आली नाही तर नवीन दुभती गाय घेता येत नाही आणि दुभती गाय जर घेता आली नाही, भाकड गाय पोसायची ठरली तरी तशीच परिस्थिती शेतकऱ्याची होईल. या सगळ्या गंभीर परिस्थितीत ज्यांच्या घरी शेळीचं शेपूट नाही ते ज्या शेतकऱ्यांच्या DNA मध्ये गोभक्ती आहे, गायीला पालणं पोसणं आहे, त्या शेतकऱ्यांना आज गोभक्ती शिकवायला निघाले. सरकारनं कायदा केला आणि कायदा करत असताना परिपूर्ण असा कायदा करायला हवा होता, तो अर्धवटच केला. ह्या जनावरांचं करायचं काय याच्यावरती काही तरतूदच केली नाही. आता जर ह्या भाकड जनावरांचा आणि गोऱ्ह्यांचा निश्चित असा काही सरकारनं बंदोबस्त केला नाही, उपाययोजना केली नाही, तर शेतकरी देशोधडीला लागेल याच्यात कुठलीच शंका नाही. आज अनेक गावांमध्ये ही जी मेलेले गोरे आहेत ते टाकण्याच्या जागा तयार झाल्यात प्रत्येक गावात. काही गावांमध्ये चार चार ठिकाणी अशा जागा तयार झाल्यात. काही इथे हे मेलेले गोरे लोक आणून टाकतात. त्या मेलेल्या गोऱ्यांची दुर्गंधी सुटते, पर्यावरणाचं नुकसान आहे, आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होणार आहेत. हे सडलेलं कुजलेलं सगळं पाण्यातनं वाहत जात आहे, हेच पाणी परत प्यायला येणार आहे. माणसाच्या आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होणार आहेत. याच्या पलीकडे संवेदनशील असलेला शेतकरी मोठा आहे, तर तो ह्या भाकड जनावरांना कसं बसं पोचतोय आणि गोऱ्यांच्या बाबतीत किमान ते खाते होईपर्यंत दूध पाजतोय, परंतु ते थोडं काहीतरी खायला लागले की त्यांना बेवारस सोडून देतोय. कोण जंगलात नेऊन सोडतोय, कोण कुठेतरी घाटात नेऊन सोडतोय, कोण रस्त्याच्या कडेला सोडून देतोय, कोण दुसऱ्या गावात नेऊन सोडतोय, कोण शहरात आणून सोडतोय. या सगळ्या याच्यात ही जी गोरे आहेत, तर पूर्वीच्या काळी गावात कोणातरी एखादा देवाला देवीला वळू सोडलेला असायचा, तो वळू सगळ्या गावाला पुरून उरायचा. ज्यावेळेस या वळूंचे कळप आता गावात घुसतील आणि उभी पिकं जमीनदोस्त करतील, तर शेतकऱ्याचं उरलं सुरलं सगळं संपलेलं असेल. ज्या पद्धतीचं विदर्भातला शेतकरी दररोज आत्महत्या करतोय, तीच परिस्थिती उद्या, उद्या म्हणजे 4-6 महिन्यांनी वर्षांनी नाही, आत्ता तातडीच्या उद्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती, मी तर सांगतो संगमनेरमधल्या शेतकऱ्यांवरती येईल. गावागावात फिरत असताना शेतकऱ्यांमधला असलेला क्षोभ आम्हाला दिसतोय, तळमळ दिसते. शेतकरी ह्या सगळ्या व्यवस्थेला, ह्या सगळ्या सिस्टमला शिव्या घालतायत, तळमळीने शिव्या घालतायत, बोलताना डोळ्यात पाणी येत आहे त्यांच्या या सगळ्या परिस्थितीत. परंतु रडून जमणार नाही, लढावं लागेल. आणि हे लढण्यासाठी आपल्या सर्वांना कळकळीचं अगदी अंतकरणापासून मी आवाहन करतो की मोठ्या संख्येनं 12 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे येत्या मंगळवारी सकाळी 10:30 वाजता आपापल्या गोऱ्यांसह, भाकड जनावरांसह, आता नसतील तर स्वतः आपल्या शेतकरी बांधवांसह संगमनेर प्रांत कार्यालयावरती उपस्थित राहायचंय आणि सरकारला जाब विचारायचा आहे, घाम फोडायचा आहे आणि सांगायचंय की आज तुम्हाला सांगायला आलोय की तातडीनं तुम्ही ही जी सगळी जबाबदारी आहे ती घ्यायला हवी. टॅक्स आम्हीही भरतो, सरकार जे पैसे देईल त्यात आमचे पैसे असणार आहेत. त्यामुळं जन्माला आलेला जो गोरा आहे, आपण जर गोमाता म्हणतोय तर जसा लाडक्या बहिणीला 1500 रुपये देतात तशी ह्या लाडक्या भावाला म्हणून 1500 रुपये तुम्ही शेतकऱ्याला द्या.
भाकड गाई बाजारभावाप्रमाणे तुम्ही घेऊन जा, तिचं पालन पोषण करा, सांभाळा. गाई वाचल्या पाहिजेत हे शेतकऱ्याला वाटतं. त्याला कुणी गोरक्षा, गोपालन, गोभक्ती शिकवायची गरज नाही, ते त्याच्या DNA ते. परंतु हेच ताकदीनं सांगण्यासाठी आणि आपल्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात वाचा फोडण्यासाठी मोठ्या संख्येनं आपण जमायचंय. पुन्हा एकदा विनम्र आवाहन करतो की येताना आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना घेऊन यायचंय. आज जर आपण आलो नाही, स्वतःसाठी आलो नाही, तर उद्या यायच्या लायकीचे पण राहणार नाहीत. त्यामुळे आजच ठरवायचंय काय ते. पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा कळकळीनं मी विनंती करतो की मोठ्या संख्येनं उपस्थित राहा.